आपल्या सगळ्यांसाठी गणित म्हणजे काय? शाळेतले आकडे, ती किचकट समीकरणं, बरोबर? पण तुम्हाला माहिती आहे का की गणिताचा मूळ अर्थ शिकण्याची कला असा आहे? हो, खरंच. चला, आज आपण गणिताच्या याच अद्भुत दुनियेत जरा डोकावून पाहूया. आता बर्ट्रांड रसल यांचे हे वाक्य ऐका. गणित हा असा विषय आहे ज्यात आपण कशाबद्दल बोलत आहोत हे आपल्याला कधीच माहीत नसतं किंवा आपण जे बोलत आहोत ते खरं आहे की नाही हेही माहीत नसतं. काय विचित्र वाटतंय ना? म्हणजे गणित जिथे सगळं काही अगदी अचूक, बरोबर किंवा चूक असं असतं, तिथे असं कसं शक्य आहे? हे वाक्य तर आपल्या गणिताबद्दलच्या सगळ्या कल्पनांनाच धक्का देतं.
तर मग ह्या कोड्याचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला एकदम मुळाशी जावं लागेल, म्हणजे मॅथमॅटिक्स ह्या शब्दाच्या उगमापर्यंत. हा शब्द आला तरी कुठून आणि त्याचा खरा अर्थ काय होता? चला शोधून काढूया.
तर बघा, मॅथमॅटिक्स हा शब्द आलाय थेट प्राचीन ग्रीसमधून. तिथे दोन शब्द होते, मंथानिन म्हणजे शिकणे आणि टेकणे म्हणजे कला. आणि या दोन्हींना एकत्र केलं की काय तयार होतं? शिकण्याची कला. कमाल आहे ना? म्हणजे फक्त आकडेमोड नाही, तर शिकण्याची एक संपूर्ण कला. हा आहे गणिताचा मूळ अर्थ. बरं, तो झाला प्राचीन अर्थ, शिकण्याची कला. पण आज आपण गणिताला कसं ओळखतो? आत्ताच्या डिक्शनरीमध्ये जर पाहिलं तर अर्थ एकदम वेगळा दिसतो. तिथे गणित म्हणजे संख्या आणि अवकाशाचं विज्ञान किंवा मग मापन, प्रमाण यांचं विज्ञान. आणि इथेच खरी गंमत आहे. एका बाजूला शिकण्याची कला, जी सर्जनशील अमूर्त आहे, आणि दुसऱ्या बाजूला संख्येचं विज्ञान, जे अगदी अचूक आणि आकड्यांवर चालतं. मग नक्की काय आहे गणित? कला की विज्ञान? आणि उत्तर हे आहे की ते दोन्ही आहे. एकाच वेळी ते सर्जनशीलही आहे आणि तितकंच अचूकही. तर हा जो प्रश्न आहे ना की गणित नक्की कला आहे की विज्ञान, या प्रश्नानं इतिहासातल्या मोठमोठ्या विचारवंतांना सुद्धा कोड्यात टाकलंय. चला बघूया या महान लोकांनी गणिताकडे कसं पाहिलं. खूप इंटरेस्टिंग आहे हे.
सगळ्यात आधी महान गणितज्ञ गॉस. त्यांच्या मनात तर काहीच शंका नव्हती. ते सरळ म्हणायचे, गणित हे विज्ञानाची राणी आहे आणि अंकगणित हे सगळ्या गणिताची राणी आहे. म्हणजे त्यांच्यासाठी गणित सगळ्यात वर होतं आणि बाकीची सगळी विज्ञानं त्याच्या नियमांवर अवलंबून होती.
आता याच्या एकदम उलट मत ऐका. I.B. Shaw म्हणतात, गणित खरं तर कलेचा सखोल अभ्यास आणि सौंदर्याच्या अभिव्यक्तीमध्ये गुंतलेला आहे. म्हणजे त्यांच्यासाठी गणित हे विज्ञान वगैरे नाही, तर ती एक शुद्ध कला आहे, सौंदर्याची अभिव्यक्ती आहे. बरं, आता एक तिसराच दृष्टिकोन आहे जो या कला आणि विज्ञानाच्या वादाच्या पलीकडे जातो. जॉन लॉक यांच्या मते गणित हा विषय नाहीये, तर ते आपल्या मनाला तर्कशुद्ध विचार करायची सवय लावण्याचा एक मार्ग आहे. म्हणजे एक प्रकारचा मेंदूचा व्यायामच.
तर मग तर्कशुद्ध विचार करण्याची ही जी पद्धत आहे ती नक्की काम कशी करते? तर त्यासाठी गणिताची स्वतःची एक खास भाषा आहे.
ही भाषा आहे चिन्हांची आणि साधेपणाची. आणि तिचा हा साधेपणाच तिला इतकं शक्तिशाली बनवतो की आपण तिच्या मदतीने वास्तवाला समजू शकतो. चला, एक उदाहरण बघूया. एक साधा नियम आहे जो आपल्याला शब्दांमध्ये सांगायचा आहे. तो असा होईल, दोन वास्तविक संख्यांची बेरीज करताना त्यांचा क्रम बदलला तरी उत्तरात फरक पडत नाही. ऐकायला थोडं लांबलचक आणि किचकट वाटतंय, नाही का? आणि आता तीच गोष्ट गणिताच्या भाषेत बघा. A plus B बरोबर B plus A. झालं. किती सोपं, सुटसुटीत आणि अचूक. शब्दांचा कोणताही गोंधळ नाही, फक्त शुद्ध तर्क. हीच तर आहे गणिताच्या भाषेची ताकद. ही जी भाषा आहे ना, ती दोन मुख्य मार्गाने काम करते. एक म्हणजे आगमन तर्क. म्हणजे काय, तर अनेक उदाहरणं बघून त्यातून एक सर्वसामान्य नियम तयार करायचा. आणि दुसरा मार्ग आहे निगमन तर्क. यात उलटं, एका सिद्ध नियमापासून सुरुवात करायची आणि तर्काच्या पायऱ्या वापरून एका निष्कर्षावर पोचायचं.
पण गणित ह्या भाषेचा आणि तर्काचा वापर नक्की कशासाठी करतं? आणि खरं सांगायचं तर इथेच गणित आपल्याला चकित करतं, कारण ते अशा गोष्टींचा अभ्यास करतं ज्या आपण पाहू शकत नाही, ज्यांना स्पर्श करू शकत नाही, ज्या पूर्णपणे अमूर्त म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट आहेत.
जरा विचार करा, ऋणसंख्या म्हणजे शून्यापेक्षाही लहान संख्या, किंवा मग अशी रेषा जिला लांबी आहे पण रुंदी नाही, किंवा असा बिंदू ज्याला आकारच नाही. ह्या सगळ्या कल्पना कुठे आहेत? फक्त आपल्या मनात. भौतिक जगात त्या अस्तित्वात नाहीत. तरीही गणित त्यांच्यावर अगदी सहजपणे काम करतं. आणि हाच तर गणितामधला सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. म्हणजे त्याच्या संकल्पना इतक्या अमूर्त, पण त्यातून येणारे निष्कर्ष ते कमालीचे अचूक आणि पक्के असतात. गणितामध्ये उत्तर एकतर बरोबर असतं किंवा चूक, मध्ये काहीच नसतं. कदाचित किंवा जवळपास असं काही नाही. मग साहजिकच प्रश्न पडतो की जर गणित इतकं अमूर्त आहे, तर ते आपल्या रोजच्या आयुष्यात इतकं महत्त्वाचं का आहे? सगळीकडे का दिसतं? याचं कारण असं आहे की ह्याच अमूर्त कल्पना आपल्याला आपलं भौतिक जग समजून घेण्यासाठी एक जबरदस्त फ्रेमवर्क, एक चौकट देतात. आणि ही चौकट कुठे नाहीये? आपल्या रोजच्या व्यापारात, नफा तोट्याच्या हिशोबात, संगीताच्या सुरांमध्ये, शिल्पकलेमध्ये. एवढंच काय, निसर्गाचे नियम समजून घेण्यासाठी सुद्धा गणितच लागतं. अगदी साध्या कोड्यांपासून ते मोठ्या शोधांपर्यंत गणित खरंच सगळीकडे आहे. ही एक अमूर्त प्रणाली आपल्या आयुष्यात इतकी खोलवर रुजलेली आहे, हे खरंच आश्चर्यकारक आहे. आणि हे सगळे उपयोग आपल्याला परत त्याच एका मूळ गोष्टीकडे घेऊन येतात.
यंग यांनी म्हटल्याप्रमाणे गणिताचं खरं महत्त्व काय आहे, तर ते आपल्याला कठोर, शिस्तबद्ध आणि तर्कशुद्ध विचार करायला शिकवतं. हीच त्याची खरी ताकद आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण सगळ्यात मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं. तो प्रश्न असा आहे की गणित हा मानवी बुद्धीने लावलेला एक अविश्वसनीय शोध आहे, की ते या विश्वाचं एक मूळ सत्य आहे जे तिथे आधीपासूनच होतं आणि आपण ते फक्त शोधून काढलं? काय वाटतं? यावर नक्की विचार करा.